आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक इंद्रजित भालेराव सर, ज्यांना वंदन करण्याच्या निमित्तानं, ज्यांच्या कामाला वंदन करण्याच्या निमित्तानं आपण सर्व इथं जमलेलो आहोत, असे आदरणीय प्राध्यापक doctor Girish Kulkarni sir, Kirti More sir आहेत. अभंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक विकास कंद सर, देहूचे नगरसेवक आदरणीय सचिनजी कुंभार, कृतिशील आदर्श शिक्षक आदरणीय श्री गुंडाळे सर, कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय श्री बाबासाहेब देवकर, एक कृतिशील शिक्षक आदरणीय निवास फराकटे सर, या शिदोरी उपक्रमाचं नेतृत्व ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतोय असे आदरणीय शरदचंद्र मोरे सर, पुरस्कार निवड समितीचे प्रमुख आदरणीय प्राध्यापक अरविंद किल्लेदार सर, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सर्वच मान्यवर मंडळी, परिवर्तनचे हितचिंतक, बेचाळीस गावातील प्रतिनिधी मंडळी आणि आपण सर्व, आपणा सर्वांना खूप मनापासून वंदन आणि अभिवादन करतो. खरं तर खूप सविस्तरपणे बोलणं झालेलं आहे आणि बोलण्याची आवश्यकता म्हणजे मला कळत नाही की मी काय बोललं पाहिजे. याचं एक सरळ साधं कारण असं आहे की ही दोनही लोक जी आहेत ही यांच्यावर माझं अकृत्रिम प्रेम आहे. म्हणजे मी या दोनही लोकांना आयुष्यात आज पहिल्यांदा भेटलोय. म्हणजे मी भालेराव सरांना अनेकदा कार्यक्रमात भेटलोय, मात्र मी भेटलो, त्यांच्या पाया पडलो, ते अरे असू दे असू दे म्हणाले, मी लांब राहिलो. मी स्नेहालयला एकदा दोनदा गेलो, बाबांना नमस्कार केला, कुठून आलंय बाबा विचारायचे, मी म्हणायचो कोपरगाववरून. अरे बाबा, इत एवढं होऊन थांबायचं. त्याच्या व्यतिरिक्त काही सांगावं बोलावं असं वाटलं नाही. याचं सरळ कारण असं आहे की ही एवढी मोठी लोक आहे की आपण यांच्या समोर काहीही बोलणं हा वाचाळपणा आहे. या दोनही लोकांनी जे काम करून ठेवलंय, मला वाटतं की महाराष्ट्राच्या एकूण भारताच्या पातळ्यांवर जर विचार केला तर नामदेव ढसाळांच्या नंतर महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून कुठल्या कवीला निवडायचं जर ठरवलं तर त्याचं एकमेव नाव इंद्रजित भालेराव सर असं आहे. आणि म्हणजे मी हे सर व्यासपीठावर बसले म्हणून म्हणत नाही, साहित्य अकादमीनं एक चूक केली होती, त्यांनी कधीच आणि कधीच नामदेव ढसाळांचा सन्मान केला नाही आणि शेवटी त्यांना विशेष सन्मान करावा लागला नामदेव ढसाळांचा. मी सांगतो आपल्याला, या इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे आणि ती फक्त आणि फक्त भालेराव सरांच्या बाबतीतच होणार आहे. मराठीचा प्रातिनिधिक कवी, तुकोबारायांचा वंश मानणारा कवी म्हणून भालेराव सरांचा आपल्याला खूप आवर्जून उल्लेख करावा लागेल. झाडा झाडाला विचारा आत्महत्येच्या कहाण्या, पहाडा पहाडाला विचारा माझ्या बापाच्या वीराने, असं म्हणणारा हा शेतकऱ्यांचा कवी आहे. किंवा मातीसाठीच जगावं मातीसाठीच रडावं, बाळा मातीलय थोर तिला कसं इसरावं, असं म्हणणारा हा कवी आहे. हा कवी जिजाऊ मासाहेबांचं वर्णन करत असताना, शिवाजी महाराजांचं वर्णन करत असताना ते म्हणतात की मासाहेब तुम्ही काय दिलं आम्हाला, तर तुम्ही शेतकऱ्याला फाळही दिला आणि काळावर धावून जाणारा काळही शिवाजी महाराजांच्या रूपाने दिला. शेतकऱ्यांची, कुणब्यांची, कष्टकऱ्यांची भूमिका मांडणारा हा व्यक्ती आहे. त्यांचं म्हणणं गोड आहे. सर एका ठिकाणी म्हणाले की ज्ञानेश्वर महाराज असं म्हणाले की माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. हो, मी पंढरपूरला गुढी नेईल असं ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. मात्र पुढचं म्हणाले, त्यांनी सांगितलं की ज्ञानेश्वर महाराजांनी पंढरपूरला गुढी ही एन एच फोरनी नेली नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी जीवाची गुढी जी लिहिली पंढरपूरला नेली, ती शेताच्या बांधा बांधावून नेली. मातीची निष्ठा असणारा असा एक प्रामाणिक कवी, एक प्रेमळ कवी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी सरांना मनापासून वंदन करतो. मला खरं तर कळत नाही की सर संन्याशी आहेत का, की शिक्षक आहे, की शेतकरी आहेत, कोण आहेत मला कळत नाही. कारण कधी कधी मी विचार करतो तर मला ते संन्याशी वाटतात. त्यांच्यावर व्यक्तिगत पातळ्यांवर महानुभावांचे संस्कार आहे. मी वारकरी आहे आणि मी आपल्याला नम्रपणानं सांगतो की माझ्या प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे सरांनी आमचं मन एवढं मोठं केलं की आम्ही सांप्रदायिक जरी असलो, वारकरी सांप्रदायिक लोक, तरी देव न मानणाऱ्या माणसांनाही वंदन करतो. आम्ही अद्वैती लोकांनाही वंदन करतो, द्वैती लोकांनाही वंदन करतो, कष्टकऱ्यांना वंदन करतो. एखादा रस्त्यावर झगडणारा माणूस आहे, मागच्या वर्षी शाहीर सदाशिवराव निकम होते, ते देव मानत नाही. मात्र माझं म्हणणं असं आहे की रंजल्या गांजल्यांना देव जो मानतो असा प्रत्येक माणूस हा आमचा बांधव आहे. आम्ही आम्ही त्याच्या आहोत आणि कुणाचाही द्वेष करण्याचं कोणत्याही पातळ्यांवर काहीच कारण नाही. सरांना एक महानुभाव परंपरा जी आहे, महानुभाव संप्रदायाची, ती मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली आणि सरांनी ते सगळंचे सगळं सत्व पचवून, संत परंपरेचं सगळं सत्व पचवून, सगळ्या आजवरची कवी परंपरा आपली जी आहे त्या कवी परंपरेला कळसाला नेण्याचं काम हे इंद्रजित भालेराव सरांनी केलेलं आहे. या दोघांचंही वैशिष्ट्य असं आहे की हे बोलत काहीही असू देत, यांची कविता बाईच्या बाजूने आणि सरांचं काम पण बाईच्या बाजूने आहे. अंतिमतः व्यक्तीची प्रतिष्ठा अबाधित राहिली पाहिजे यासाठी ही दोनही मंडळी ज्या बाजूने काम करत असतात, आणि मला असं वाटतं की या दोघांचाही सन्मान, त्यांचं दर्शन आम्हाला व्हावं यासाठी आम्ही परिवर्तनच्या वतीनं या दोघांना, या दोनही गुरुतुल्य व्यक्तिमत्वांना बोलवलं. मी खूप मनापासून दोघांना वंदन करतो. आणखीन एक गोष्ट छोटी बोलली पाहिजे. गिरीश कुलकर्णी सर इथं असणं, मी कोपरगावचा आहे, अहमदनगर जिल्ह्यातला. आमचं भाग्य थोर आहे की आता अहमदनगर जिल्ह्याला गंगाजळ निर्मळ मातोश्री अहिल्याबाईंचं नाव मिळालं. आम्हाला अभिमान वाटतो, अहिल्याबाईंचं नाव आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये कोपरगाव नावाचा आमचा तालुका आहे.
आणि मी विचार करतो की मला भालेराव सर कधी माहिती झाले तर शाळेमध्ये. शाळेत आम्हाला कविता, कुठली कविता की ती बाप नावाची कविता, शेतामध्ये एक खोप तिथं बोराटीचा झाप तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. किंवा आता दादांनी जो उल्लेख केला की शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, अशी आमची सुरुवात तिकडून. आणि कधीतरी मग काय व्हायचं की एक व्हायरल झाली सरांची एक तुकडा, एक शीख माणूस होता, एक शीख माणूस होता आणि तो शीख माणूस पंजाबमध्ये पंजाबमध्ये अं, ती सरांची कविता म्हणत होता आणि त्याने शीख याचा अर्थ शीख केला होता. म्हणजे अशा अनेक गोष्टी इंद्रजित भालेराव सरांच्या संदर्भानं झाल्या. आणि मग विचार असा करतो की गिरीश कुलकर्णी सरांचं नाव कधी आलं? काही नाही, आजोबांसोबत नगरला गेलो आणि नगरला गेल्यानंतर तेव्हा तुमचं मूल अडचणीत आहे असं म्हणून भिंती रंगवलेल्या होत्या. साल कमीत कमी दोन हजार बारा तेरा असेल, म्हणजे मी केव्हा कधीतरी अकरावी बारावीला काहीतरी असेल. आणि तिथं त्या मुलाचं चित्र काढलेलं हेल्पलाईन होतं दहा अठ्ठ्याण्णव, आत्ता मला कळालं परत, पण दहा अठ्ठ्याण्णव काढलेलं. पुढे आमच्याकडे एक आशा बारगळ प्रकरण झालं, ते काय आहे हे मी सांगणार नाही, पण नगरमधलं ते एक विचित्र प्रकरण होतं, त्याच्या प्रचंड बातम्या होत होत्या तेव्हा आम्ही पाहत होतो. पुढे कधीतरी कोपरगावला एक प्रचंड मोठी वेश्यावस्ती होती आणि ती पुढे पुढे काय म्हणू चौदा पंधरा नंतर संपली. मात्र त्या ठिकाणी जाऊन काम करणं आणि यांच्यावर हल्ले होण्यापर्यंत त्या मजल सगळ्या गेल्या होत्या. म्हणजे पुरुषोत्तम पगारे सर किंवा ही मंडळी जी होती तिकडं, तर त्या मंडळींनी तेव्हा त्याच्या व्यवस्थित बातम्या पण झाल्या होत्या. म्हणजे ही मंडळी कशासाठी गेली तर त्या वस्तीमध्ये जाऊन, म्हणजे पहा किती वाईट अवस्था आहे की शब्द निवडावा लागतोय मला ते सांगण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे त्याच्यासाठी बोलण्यासाठी ती समस्या व्यक्त करण्यासाठीची टर्मिनॉलॉजी सुद्धा आपल्याकडे नाही, भाषा आपल्याकडे नाही. हे किती दुःखद गोष्ट आहे. त्या वेश्या समूहामध्ये जाऊन सरांनी तिथं प्रबोधन केलं आणि तिथंही त्यांच्यावर जीव घेण्या हल्ला होण्यापर्यंत मजल गेली होती. नगर आहे, नाश नगरचा प्रसंग आहे, श्रीरामपूरचा प्रसंग आहे, कोल्हापूरचा प्रसंग आहे आणि हे सगळेचे सगळे विद्यार्थी म्हणून गिरीश कुलकर्णी सरांचा आम्ही पाहत होतो. कधीतरी एकदा दोनदा स्नेहालयलाही मी गेलो होतो, तेही काम पाहिलं होतं. मात्र सर परिवर्तनला आलो आणि बाकी सगळं नंतर बंद झालं आमचं. मी सगळीकडे इकडं आलो आणि खूप इकडं रमलो पुण्यामध्ये एक चार पाच दिवस, आणि आठवड्यातले दोन तीन दिवस इकडं राहून काय करता येईल असा प्रयत्न असतो. या माणसांचं वैशिष्ट्य असं आहे की दोन गोष्टी यांच्या महत्वाच्या. एक की आत्यंतिक कारुण्य, कशाची किळस बाळगायची नाही, मुद्दा नंबर एक. आणि दुसरं की कशालाच घाबरायचं नाही. आणि खरं आहे ना, जो माणूस आहे ना किळस करत असेल आणि जो माणूस घाबरत असेल तो माणूस खरं प्रेम करू शकत नाही. खरं प्रेम भीती आणि किळस याच्या पलीकडे असतं. आणि सरांनी वेश्यावस्तीतल्या महिलांनाच पुनर्वसन केलं. हिम्मत ग्रामची तुम्ही जाऊन पहा, हे शब्दांनी सांगण्यासारखी गोष्ट नाही. आम्ही सांप्रदायिक लोक आहोत, आम्ही जबाबदारीने एक वाक्य असं बोलतो. मधुकर दादा जे म्हणाले ते रिपीट करतो. एक वेळ तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्राला गेला नाही तरी चालेल, मात्र एकदा स्नेहालयला आवर्जून जाऊन या.
आपल्याला माणूस म्हणून विकसित जर व्हायचं असेल, आपलं मन मोठं व्हावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या अंतःकरणामध्ये प्रज्ञाशील आणि कारुण्य निर्माण व्हावं असं जर आपल्यातलं वाटत असेल, तर आपण ज्याप्रमाणे सिद्धार्थ गौतम बुद्ध वाड्याच्या बाहेर पडला, दुःख पाहिलं आणि त्याच्या प्रगतीचा प्रवास सुरू झाला, तसं आपण पण आपल्या आपल्या कोशामध्ये आहोत आणि आपण दुःख पाहण्यासाठी आणि त्या दुःखावरचा उपाय पाहण्यासाठी, म्हणजे बुद्धानं चार चार सत्य सांगितलेच, पण पुढे कधीतरी त्याचा प्रत्युत्य समुत्पादाचा सिद्धांत आला आणि दुःख निवृत्तीचा मार्ग आणि भानगडी झाल्या. मात्र या दोनही गोष्टी आपल्याला एकाच जागेवर जर पाहायच्या असतील तर त्याच्यासाठी आपण स्नेहालयला आवर्जून गेलं पाहिजे. त्यांनी हिम्मतग्राम केलं, स्नेहांकुर नावाची गोष्ट आहे. काही नाही, मला फुल्यांची आठवण आली, महात्मा फुल्यांची. काय आहे की महात्मा फुल्यांनी काय केलं होतं की त्यांनी असं केंद्र सुरू केलं होतं की कुठल्याही व्यक्तीनं यायचं आणि तिथं काय करायचं की कुठल्याही प्रकारे तिला जे मूल झालेलं असेल, इच्छेनं असो अनिच्छेने असेल, तर ते ठेवायचं, निघून जायचं, तिचा सांभाळ होईल, तिचं बाळंतपण होईल. मला असं वाटतं की त्या कामात ते जे काम मध्ययुगामध्ये जसं होतं, आधुनिक महाराष्ट्रामधलं ते जे काम होतं सर, तशा पद्धतीनं आत्ता मागच्या पाच पन्नास वर्षांमध्ये गांभीर्यानं आणि प्रामाणिकपणे काम करणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे गिरीश कुलकर्णी सर आणि अर्थातच त्यांचा स्नेहालय परिवार आहे. मी जेव्हा जेव्हा गिरीश कुलकर्णी सर म्हणतो तेव्हा तेव्हा सरांचं नाव जरी असलं तरी त्यांच्या टीमचा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटेल. काम खूप अवघड होतं. मी नगरचा आहे आणि नगर शहराच्या गुंडगिरीबद्दल बोलण्याची गरज नाही, मला माहिती आहे, कल्पना आहे ती कशा पद्धतीची आहे. आणि सरांनी तिथं काम करणं आणि त्यातही ज्यांचे आर्थिक हितसंबंध असतात अशी लोक जीवावर उठत असतात, त्यांनी ते केलं. सर, ते पुण्यामध्ये कुणीतरी पावाचा तुकडा खाल्ला होता म्हणून टिळकांना प्रायश्चित्त घ्यावं लागलं होतं. पाव खाल्लं की बाटायचं दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी. मात्र या माणसानं सुद्धा तिथल्या वेश्याव्यस्तीतल्या मुलांना पाव देऊन बाटवलंय. मग कोणत्या धर्मात घेतलं? काही नाही सर, कारुण्याच्या धर्मात घेतलं या माणसानं. आणि मला असं वाटतं की त्याला कुठल्याही प्राश प्रायश्चित्ताची गरज नाही. पावशाळा काढली त्यांनी. त्यांनी म्हणजे ते मला वाटतं ती पावशाळा नाही, तो पहिला पावसाळा होता त्या मुलांसाठी. आणि तुम्ही इतकं काम इतक्या पातळ्यांवर सव्वीस वेगवेगळे प्रकल्प आहे, त्या सगळ्यांबद्दल जर मी बोलत राहिलो तर मला वाटतं की वेळ खूप कमी पडेल. स्नेहांकूरपासून तर हिम्मतग्रामपर्यंत आणि त्यांच्या सेंद्रिय शेतीच्या प्रयोगापासून तर पाण्यापर्यंतच्या मुद्द्यापर्यंत आम्ही शिक्षकांच्या संदर्भानं मला नैराश्य आलेलं आहे सर, नैराश्य आलेलं आहे. याचं कारण असं आहे की ते एपीआय डेव्हलप करण्याच्या भानगडीत एवढे लागलेले असतात, जमिनीचे व्यवहार, एल आय सी एजंट, हे सगळेचे सगळे दुर्दैव. एक तर ग्रामीण महाराष्ट्रातला उच्च उत्पन्न गट असणारा गट शिक्षकच असतो, त्याची खरेदी शक्ती अधिक असते आणि मग त्याचा परिणाम या अर्थकारणावर सगळ्या होतो. त्याच्यामुळं त्यांना शाळेबाहेर इतरत्र विचार किती करायचा असतो याबद्दल खूप कधी कधी नैराश्य येतं. मग आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं की आपण शिदोरी प्रेरणा पुरस्कार देऊ आणि त्याच्यामध्ये कधीच शिक्षकाला द्यायचा नाही. का? शिक्षकांना आदर्श वागणं ग्राह्यच आहे, प्रेरणादायी वागणं ग्राह्यच आहे. उलट आदर्श शिक्षक म्हणणं हा वदतो व्याघात आहे खरं तर.
म्हणजे काय, जसा पिवळा पितांबर, पितांबर पिवळा असतोच, तसं आदर्श शिक्षक म्हणणं हाही फालतूपणा आहे. शिक्षक नावाची गोष्ट ही असलीच पाहिजे. आमच्यासारख्या अर्धवट लोकांना शिक्षणात कामं का करावी लागतात, याची कारण असं आहे की आम्ही परिवर्तन गुरुकुल चालवतो सर. साठ मुलांची आमची कॅपॅसिटी असते, तो सेल्फ फायनान्स आमचा आहे कार्यक्रम. सर आपल्याला आश्चर्य वाटेल, त्या साठ मुलांपैकी पंचवीस मुलं चौथीला पाचवीला आमच्याकडे ॲडमिशन घेतात आणि पंचवीसच्या पंचवीस मुलांना अ आई सुद्धा येत नसते सर. मग मला सांगा की जर चार वर्ष शासनानं लाखो रुपये खर्च केलेले, चार वर्ष पोरगा शाळेत गेल्यानंतर त्याला अ आई सुद्धा येत नाही, काय करायचं? मग याच्यावर काय की याच्यावर बोलत बसलं की लोक नाराज होतात, नाराज होतात, विरोधक होतात, अडचणी करतात. त्याच्यामुळे त्यांच्या फार भानगडीत पडायचं नाही आपण. आपण काय करायचं, आपलं आपलं काम करत राहायचं आणि वारकरी कीर्तनकार असण्याचं नैतिक अधिष्ठान वापरून सगळ्या ठिकाणी खणखणीत बोलत राहायचं. सर तुम्ही दोघंही माझे गुरुवरी आहात. मी सांगतो सर, धर्माची स्पेस वापरून सेवा कार्य करण्याचं आमचं मिशन आहे. काही नाही, गाडगे बाबांचं जे मिशन होतं, स्वामी विवेकानंदांचं जे मिशन होतं, मला असं वाटतं आम्ही त्या उंचीचे लोक नाही. मात्र तुको तुकाराम महाराज म्हणाले होते की जनी जनार्दन संत बोलती वचन. ते म्हणाले विश्वी विश्वंभर, विश्वामध्ये विश्वंभर व्यापून उरलेला आहे, हे तत्वज्ञ पंडित म्हणतील. मात्र संत काय म्हणतात, संत म्हणतात की जनतेमध्ये जनार्दन आहे. आणि गाडगे बाबांनी आपल्या मुखपत्राला नावही जनता जनार्दन दिलं होतं. ती भूमिका असल्यामुळे आम्हाला गिरीश कुलकर्णी सरांचं काम महत्त्वाचं वाटतं. ती भूमिका असल्यामुळे आम्हाला इंद्रजित भालेराव सरांचं काम महत्त्वाचं वाटतं. ती भूमिका असल्यामुळे आम्हाला शिदोरी नावाचा उपक्रम महत्त्वाचा वाटतो. ती भूमिका असल्यामुळे गोष्ट अशी आहे की आम्हाला इथल्या चाळीस बेचाळीस गावातल्या महिलांचं एच बी कॅल्शियम तपासणं, सर आपल्या सर्वांच्या समोर आमच्या महिला टीमचं मला खूप मनापासून अभिनंदन करावं वाटेल, तुम्हाला सांगावं वाटेल. सर एका गावामध्ये जायचं, पहिल्यांदा काय की प्रबोधनाचा एक कॅम्प घ्यायचा महिलांनी, दुसऱ्यांदा काय करायचं कॅम्पसाठी जायचं, तिसऱ्यांदा रक्त वगैरे तपासून आलं की पहिल्या महिन्याचं औषध द्यायला जायचं, नंतर दुसऱ्या महिन्याचं औषध द्यायला जायचं, तिसऱ्या महिन्याचं औषध द्यायला जायचं. म्हणजे या तीन हजार लाभधारकांना आमची सगळी टीम पाच वेळेस जाऊन भेटलेली आहे. म्हणजे पंधरा हजार वेळेस व्हिजिट या आमच्या वीस पंचवीस माऊल्यांनी केलेली आहे. म्हणून मी या ठिकाणी त्यांच्याही कामाचा खूप अत्यंत आदरपूर्वक उल्लेख करतो. आपण सर इथं आला, तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत, मी मनापासून वंदन करतो. इथं शिदोरी नावाचा उपक्रम झाला, तर या शिदोरी नावाच्या उपक्रमामध्ये आम्ही दोन तीन गोष्टी शिकवल्या, प्रयत्न केला असा पाच दिवसांमध्ये वेगवेगळे लोक समोर यावेत, मोडी लिपीपासून तर वैज्ञानिकांपर्यंत आणि चित्रकारांपासून तर जे जे शाळेत शिकवलं जात नाही ते ते कृतीयुक्त आनंददायक आपल्याला कसं करता येईल अशा बाजूनं आम्ही प्रयत्न केला. इथं मिलिटरीचे अधिकारी येऊन जातात, इथं वैज्ञानिक येतात, इथं शेतकरी येतो. यावेळेस आम्ही एका अमर संकपाळ नावाच्या मळग्यामधल्या न्हाव्याला बोलवलं होतं की त्यानं उत्तम पद्धतीने कटिंग करून स्वतःचं करिअर सेट केलं. म्हणजे इथं कीर्तनकार येतात, इथं प्रवचनकार येतात, इथं लेखक येतात, इथं साहित्यिक येतात, इथं पत्रकार येतात, इथं वेगवेगळ्या पातळ्यांवरचे आता सामाजिक कार्यकर्तेही येऊ लागलेले आहे. ते अंतर ठेवून राहतात सर, देव मानतो ना म्हणून ते अंतर ठेवतात. याचं कारण असं आहे, चळवळीतले सगळे लोक समाजवादी, ते कम्युनिस्ट, आणि त्यांना टाळबेळ वाजायला लागलं की डोकं दुखायला लागतं, त्यांचा प्रॉब्लेम वेगळा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ते एच बी कॅल्शियम तपासतो म्हणून ते जी टोकाची उजवी लोक आहेत ती दूर राहतात, त्याच्यामुळे आमच्या अडचणी निराळ्या आहे. मात्र वारकरी संप्रदायाचा जो कोणी कीर्तनकार असतो महाराष्ट्रामध्ये त्याला भीती नाही. वारकरी संप्रदाय हा मुख्य प्रवाह आहे. इतर लोकांना दहा दहा वर्ष काम करून जे मिळत नाही, मी सांगतो फक्त बुक्का लावला आणि धोतर घातलं की आम्हाला सगळं मिळतं, काही कमी पडत नाही. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांची आमच्यावर कृपा आहे, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या अशी विनंती मी करतो. आमच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो की सर ही सगळी मंडळी, आमच्याकडे चोपन्न जणांचा पूर्ण वेळ कोर टीम आहे आणि ही सगळीची सगळी मंडळी वर्षभरामध्ये वीस दिवस देतात सर, वीस दिवस. किती? वीस दिवस देतात सर. आपण कल्पना करा, पन्नास लोक वीस दिवस देणं म्हणजे एक हजार कामाचे दिवस आमच्याकडे आहे. दुसरी गोष्ट, इथं कुणाचाही सन्मान होत नाही. इथं शाल, श्रीफळ, नारळ नावाची गोष्टच नाही. इथं तुम्ही कुठल्याही गटातटाचे काही असा, परिवर्तनमध्ये येताना काही नसतं. म्हणजे इथं सगळ्या स्तरातली लोक कार्यकर्ते म्हणून आहेत आणि मला असं वाटतं की त्यांच्या जोरावर आणि जीवावर हे सगळं उत्तम पद्धतीनं चाललेलं आहे. मी पुन्हा एकदा सरांना वंदन करतो. आपण सर्वांच्या पायावर अत्यंत नम्रपणानं डोकं ठेवतो. चांगलं वागलं पाहिजे, बरोबर की नाही रे? का वागलं पाहिजे चांगलं? सर संपलं. शिदोरी काय आहे यावर यावेळेस आमचं सूत्र असं आहे, चांगलं वागायचं असतं, बरोबर की नाही रे? पण चांगलं का वागायचं असतं? चांगलं वागायचं असतं म्हणून चांगलं वागायचं असतं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.